किती खोटं बोलायचं? हं? नाही, आतापर्यंत किती खोटं बोललात आणि किती खोटं बोलायचं? हं?
मला बोलते?
नाही, मला बोलते, मला.
कशा बाबत?
कशाबाबत म्हणजे?
हा.
नाही, पण एवढं खोटं असते का हो? जरा लिमिटने बोलायचं ना खोटं.
झालं काय सांगशील?
हा? झालं कशाला काय सांगायचं?
मी खोटं बोलत सगळ्या जगाला माहिती मी खोटं बोलत नाही.
सगळ्या जगाला माहिती काय खोटं बोललात तुम्ही. सगळ्या जगाला माहिती तुम्ही खोटं बोलतात.
नाही.
त्याचा प्रूफ आहे.
कशाचं प्रूफ आलं?
हा.
काय दाखव ना, काय प्रूफ आहे?
कॅमेरामॅन फोकस करो. ये देखो, खाली एक रांजण वेडी, वरी रांजणवाडी, अशा दोन आल्या आता. ह्यांनी ह्या खोटं बोलल्यावरच येतात, कळलं का?
खोटं बोलण्याचा आणि रांजणवाडीचा काय संबंध आहे बरं मॅडम?
हं?
खोटं बोलण्याचा आणि रांजणवाडीचा काय संबंध आहे?
अहो एक मिनिट, एक मिनिट. सांगा, लहानपणी तुमची आई म्हणत होती का नाही, खोटं बोलल्यावर रांजण वेडी येते? म्हणत होती का नव्हती? आ?
ते लहानपणाची गोष्ट आहे, आता लहान आहेत का आपण?
आता मोठे झालात ना, मग आता का बायकोसोबत काय तरी माझ्यासोबत एक महिना झाला ते माहिती का, एक महिना दीड महिना जर खोटं लगातार बोलू लागलं माणूस तरच ती रांजण वेडी. काय खोटं बोलला ते सांगा.
नाही रे बाबा, तुझ्यासोबत कशाला काय खोटं बोलतोय मी?
मी माहिती का, माझी शपथ घातली असती, पण नको, मला दोन लेकर.
घालू का शपथ घालू?
नको, शपथ घालू नको, मला दोन लेकर आहेत बाबा.
पण नाही.
पण तुम्ही खोटं का ते बोलला?
त्या दिवशी तू आता बोलली म्हणून ठीक आहे. अरे आम्हाला म्हणली, मी सहज असं डोळा चोळू लागलो होतो, तर मला म्हणते, पप्पा तुमच्या डोळ्याला रांजणवाडी आली का? म्हणलं, हो. कुणाला खोटं बोललात म्हणे.
माहित आहे, मग लेकराला सुद्धा माहित आहे का ते खोटं बोलल्याशिवाय रांजणवाडी रांजणेडी का वाडी येत नाही, हं?
नाही येत. पण मी कशाला खोटं बोलणार कुणाला बरं? आणि काय आवश्यकता आहे खोटं बोलण्याची?
अहो, मग तुमच्या मित्राला बोलला असताल, बाहेर कोणाला तरी बोलला असताल, पण तुम्ही खोटं बोललात तेव्हा.
हे बघा, मुलांना तर खोटं बोलायची काय आवश्यकता नाही, हं? आणि तुला पण खोटं नाही बोललेलो.
बोललात. हे आता म्हणतात 5 मिनिटात येतो, तर रोज बी 10 मिनिटं लावतात. तिथूनच खोटं बोललात, तेच खोटं बोलणं झालं.
तुला मी
आता येतो म्हणतात पोलीस स्टेशन लगेच येतो आणि सकाळी जर गेलात तर संध्याकाळी 10ला येतात.
10 वेळा- तुम्हाला 10 वेळा सांगतो आम्ही की बाबा 5 मिनिटात यायला, तरी पण 5-5 मिनिटाला फोन लावायचा, मग कधी येता कधी येता, मग कंटाळणार नाही की माणूस काहीतरी कामामध्ये असतोय, काय
तुम्ही खोटं बोला ना, तसं खोटं बोला ना. अशी अजून आता खालून एक आली, वरून एक आली, पुन्हा दुसऱ्या डोळ्याला येईल.
आता जागा ती राहायला पाहिजे. आता किती आता बस झाली ना, बरं, शत्रू वाईट सोचत नाही, तू म्हणाली की यायला पाहिजे अजून, म्हणजे आता किती अवघड आहे.
अहो, खोटं बोललं का ना मग? शत्रू मी काय शत्रू नाही, काय नाही, ह तुमची अर्धांगिनी आहे.
हा, मग शुभ शुभ विचार करा ना की बाबा आली ती राहून जावी म्हणून, तर मग खोटं बोलाल तर अजून यायला म्हणतात.
पण तुम्ही काय खोटं बोललात ते मग आता आता प्रायचित्त असते ते. तुम्ही काय खोटं बोललात ते सांगितलं ना, मग ती रांजण एवढी जिरून जात असती. बरोबर आहे का नाही काय?
हे बघा, हात जोडून तुम्हाला प्रणाम, साष्टांग दंडवत.
आशीर्वाद.
कोणतं प्रायश्चित्त नाही पाहिजे, काय नाही. आली तर अजून एखादी येऊ द्या, पण प्रायश्चित्त नको.
म्हणजे तुम्ही मला खोटं बोललात. तुम्ही माहितीये का, मी त्याचा जर तपास केला तर बघा, अगोदरच सांगायला, काय खोटं बोललात, खरं खरं सांगा.
अरे काही नाही रे बाबा.
सरळ सरळ तुम्हाला इतका वेळ झाला प्रेमाने हसी मजाकमध्ये म्हणलं.
नाही, तुम्हाला नाही बोललो, मुलांना नाही बोललो. हा, कदाचित मित्रांना एखाद्या वेळेस काही खोटं बोलण्यामध्ये आलेलं असू शकते, नाही अशातला भाग नाही.
तुमचे मित्र पण ब्लॉग पाहतात तर. तुम्हाला खोटं बोललेत, तुम्हाला खोटं बोललेत
मी बोललो असं नाही म्हणतोय मी.
काय मित्राला बोललो असल, असल.
बोललो असं नाही म्हणतोय. बोललो असू शकतो असं म्हणतोय मी. ती एक शक्यता म्हणतो मी की तसं झालेलं असू शकतं.
ठीक आहे, मग तुम्ही मलाच बोललात मग. मग लेकरांना तर बोलत नाही.
हे बघ,
एक तर एक मित्राला बोललात नाही, तुम्हाला बोललात.
काही वेळी एखादी गोष्ट काहीतरी चांगली होण्यासाठी जर आपण खोटं बोललो तर ते खोटं खोटं असत नाही, ते खऱ्यापेक्षा चांगलं असते असं म्हणतात.
नाही, मग ते खऱ्यापेक्षा चांगलं असले तर रांजणी आलीच नसती.
हे बघा, शेवटी ते खोटं ते खोटं आहे, मग त्याचं तर फळ भोगावं लागणार बघा, ते बरं असो की वाईट असो.
मग आता खरं बोललात का नाही? आता खोटं बोलल्यावरती रांजणी येते, आता बोललात ना, तुमच्या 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 म्हणण्याने झालं का नाही?
मी शक्यता सांगितल्यावर तुम्हाला फक्त.
तुम्ही काय सांगितलं आता?
पण हे बघा की माणसानं जास्त जरी नसलं काय तरी थोडं तरी विज्ञाननिष्ठ असायला पाहिजे की खोटं बोललं म्हणजे रांजणवाडी येणार किंवा काहीतरी अमकं होणार, कावळा फांदीवर बसला, फांदी मोडली, हिव झालं तिव झालं, ह्या गोष्टी सगळ्या अंधश्रद्धा आहेत म्हणा किंवा मग परंपरेपासून चालत आलेल्या श्रद्धा आहेत म्हणा. पण असं तुम्ही म्हणू नका की मी खोटं बोललो म्हणून मला रांजणवाडी आली म्हणून.
पण तुम्ही बोललात.
रांजणवाडी येणं हा म्हणजे एकतर आपल्या डोळ्यांच्या स्वच्छतेसोबत निगडीत असलेला प्रश्न आहे की स्वच्छतेमध्ये काहीतरी कमी पडलं किंवा किंवा मग काहीतरी जीवाणूचा संसर्ग झाला आणि त्याच्यामुळे रांजणवाडी झाली. आता ह्या दोन्हीपैकी कुठली तरी एक गोष्ट झालेली असू शकते. स्वच्छतेच्या बाबतीत मी तर असं कटाक्ष असतोय माझा, त्याच्यामुळे काहीतरी जीवाणूचा संसर्ग झाला आणि त्याच्यामुळे रांजणवाडी झाली असं तुम्ही समजू शकता.
बिलकुल नाही, तुम्ही खोटं बोललात, बोललात, बोललात. आणि काहीच खरं सांगा, थांबा एक मिनिट, कमेंट मध्ये तर कळेल ना तुम्हाला. आता कोणाकोणाला वाटतंय ज्या आतापर्यंत ऐकलेलं आहे का नाही बरं, ती रांजण वेडी का रांजणवाडी काय ते खोटं बोलल्यावरच येते म्हणून.
मी पण ऐकलेलं आहे लहानपणी माझ्या आईकडून. आता माझ्या मुलांनी त्यांच्या आईकडून ऐकलेलं असणार आहे कदाचित, त्याही मला बोलल्या त्या बाबतीत. पण त्या गोष्टी तुम्ही बाजूला ठेवा. ठीक आहे की चांगल्या सवयी मुलांवर घडल्या पाहिजे, त्यांनी खोटं वगैरे बोलू नये. त्यामुळं आपले पालक आपल्याला म्हणत असतात की खोटं बोलू नको, खोटं बोललं असतं बघ पप्पासारखी रांजणवाडी, अशा गोष्टी होत असतात. परंतु पावसाळा दिवस चालू आहेत, संसर्ग वेगवेगळ्या प्रकारचे होऊ शकतात. माझ्याप्रमाणे तुम्हालाही प्रायश्चित्त घेण्याची वेळ येऊ नये म्हणून स्वतःची काळजी घ्या व्यवस्थित.
पण साहेब खोटं बोललेत, खोटं बोललेत, खोटं बोललेत.
हे बघा, बायको समोर जगात कोणी जिंकू शकलं नाही तर मी काय जिंकू शकेल बघा.
साहेब माहितीये का, खरं खरं सांगा, मी माहितीये का माझा नाही, ऐका, खरं सांगा, खरं सांगा, खरं सांगा, काहीच म्हणत आहे मी रागवत बी नाही,
अहो, काही नाही हो, काही नाही. अरे, हे बघ, खरं खरं सांगा.
खरं सांगा, खरं सांगा म्हणून तुम्हाला खोटं बोलायला उद्युक्त करायचं बरं का?
नाही, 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 काहीतरी,
आणि तुझ्यावर असलेल्या लाडासाठी मला खोटं बोलावं लागेल की हो, मी असं खोटं बोललो म्हणून.
नाही नाही, खरं सांगा, काहीतरी बोललात तुम्ही खरंच.
नाही, हा विषय आता इथंच संपवा. माझं स्नान छानपैकी झालेलं आहे आणि मला मला भूक लाग, अरे काहीतरी म्हणतात मग किती नवऱ्याला भूक लागली की मंगळसूत्र काहीतरी पाठीमागे जातं वगैरे.
नाही हो, ऐका. नाही, नाही. नाही, माझं मंगळसूत्र
तुझं जाईना झालं का पाठीमागे? एवढी मोठी भूक लागली मला.
दोन्ही पुढंच येतं तसं काय बी तुम्ही जातात. मला तर अंधश्रद्धा तशी पाळायची नाही ना, आपणच पडायलेत बघाय. नवऱ्याला भूक लागली की मंगळसूत्र पाठीमागे जाते म्हणून. काय माणूस आहे बाबा.
नाही, नाही, या गोष्टी तुम्ही बोलतात म्हणून तुम्हाला मी आठवण करून दिली, बस, बाकी काही नाही.
त्याच्यात अंधश्रद्धा पाळत नाही, फक्त रांजणवाडीच पाळते. ते खरंच खोटं बोललात तुम्ही मला.
नाही हो, नाही.
येस येस बोललेला आहे. मी तुम्हाला जेवायला आणते, सगळं आणते, पण खरं सांगा काय खोटं बोलला?
मी तुम्हाला तेच सांगितलं ना की हा, आणि अजून एक गोष्ट सांगतो की डोळे येणं किंवा रांजणवाडी होणं या गोष्टी संसर्गजन्य असतात.
पावसाळा.
त्यामुळं मी जे टावेल, जे रुमाल वापरतो ते तुम्ही वापरू नका, मुलांना देऊ नका.
आणि एरवी वापरत नाही.
आणि काळजी घ्या तुमची पण.
एरवी पण साहेब तुमचा तुमचा टॉवेल वेगळा आहे.
आणि तुम्ही पण सर्वजण या बाबतीमध्ये काळजी घ्या.
आर्याचा वेगळा आहे. आर्याचा वेगळा आहे. मी तर तुमच्या दोघांचे बी वापरत नाही.
तुम्ही फार त्या गोष्टीवर लक्ष देता मला माहिती आहे, परंतु माझं किमान सांगणं काम आहे.
आणि आणि ते हात लावल्यावर बी येत असेल तर तरी
नाही, नाही, संसर्गजन्य म्हणजे तेवढा नाही की तू नुसतं बघितलं तरी माझ्याकडे तुला होईल, एवढंही नाही.
तुम्ही चष्मा घाला.
पण काळजी घेतलेली बरी आपण आपली.
यूज करा.
Yes, okay.
Okay.
तुम्ही पण सर्वजण काळजी घ्या आपल्या आरोग्याची, आपल्या घरातल्या सदस्यांची, स्वतःची. आनंदी राहा, सुरक्षित राहा.
आणि खोटं बोलू नका. आणि खोटं बोलू नका बायकोशी. <laughs> आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.